दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी आता धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. सोमवारी दुपारी 4 वाजता भीमा नदीमध्ये 70,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. शिवाय वीर धरणातून नीरा नदीमध्ये 32,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे जवळपास 1 लाख क्युसेक विसर्ग असल्यानं भीमा नदीला आता पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उजनी धरणातून सकाळी 9 वाजता 60,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला होता. भीमा खोऱ्यातील मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून 25,696 क्युसेक विसर्ग सोडण्यात येत असून बंड गार्डन येथून 28,456 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर घोड धरणातून 10,000 क्युसेक विसर्ग सोडण्यात येत असल्यामुळं दौंड येथून भीमा नदीमध्ये उजनी धरणामध्ये 52,400 क्युसेक एवढ्या मोठ्या प्रमाणात विसर्ग मिसळत आहे. यामुळेच आता उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यानं नृसिंहपूर येथे भीमा नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. सोमवारी सायंकाळी 6 वाजता या ठिकाणी 80,000 क्युसेक विसर्ग होता, तर पंढरपूर येथे 47,179 क्युसेक विसर्ग असून मंगळवारी सायंकाळपर्यंत पंढरपूर येथे 1 लाखापर्यंत तो जाण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.